अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आता दत्त जयंती आली आहे आणि दत्त जयंतीलाच श्री दत्तात्रय महाराजांचा जन्म कसा झाला ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. दत्तात्रय हा शब्द दत्त व अत्रेय अशा दोन शब्दांनी बनला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्माच आहोत, मुक्त आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा, आणि अत्रेय म्हणजे अग्निऋषींचा मुलगा. श्री दत्तात्रयाच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहेत. मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अग्निऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो. मांसा माझी मार्गेश्वर, उत्तम महिना प्रियकर, तीर्थी माझी तिथी थोर, चतुर्दशी शुद्ध पे. वार बुधवार, कृतिका नक्षत्र, ते दिनी ब्रह्मा विष्णू त्रिनेत्र, तिघे मिळून एकत्र, शुद्ध सत्व निवडले. त्रिमूर्तीचे सत्व मिळून मूर्ती केली असे निर्माण, ठेवी ते झाले नागाभिमान, दत्तात्रेय अवधूत. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रयांचा जन्म झाला. श्री दत्त महाराजांचे जन्मस्थान कोणते आहे पाहूयात. श्री अग्निऋषीचा आश्रम वृक्ष नावाचा पर्वत, आता तो सातपुडा नावाचा पर्वत आहे व विद्या नावाची नदीच्या, आजची विदर्भातील वर्धा नावाची नदीच्या काठावर आश्रम आहेत. आणि श्री क्षेत्र माहूरजवळ, तालुका कळंब जवळ श्री क्षेत्र निरंजन माहूर हे स्थान आहे. इथे श्री अग्निऋषीचा आश्रम आहे, पण आश्रम पण आहेत व देवी अनुसयाचे मंदिर आहेत व श्री दत्तात्रयांच्या पादुकाही आहेत. दत्तात्रयांचा अवतार मार्गशीर्ष पौर्णिमेला व रोहिणी या नक्षत्रावर जन्म झाला आहे. दत्त जयंती येत आहे आणि दत्त जयंती का साजरी केली जाते आणि दत्त महाराजांचा जन्म कोठे झाला, कसा झाला, कोणत्या मुहूर्तावरती झाला, त्यांची आई कोण आहे किंवा दत्तांच्या जन्माबद्दल किंवा दत्त अवताराबद्दल आपण सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर दत्त महाराजांचा जन्म हा मार्गशीर्ष शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी दत्तात्रयांचा जन्म झाला आहे. 3 शिरे, 6 हात आणि तेजस्वी अंगकांतीचे बालक पाहून सती अनुसयेला अत्यानंद झाला. ती पतिव्रता स्त्री खरोखर धन्य होय. तेव्हापासून आज तागायत मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला प्रदोषकाली दत्ताच्या देवालयात दत्त जयंतीचा उत्सव प्रतिवर्षी साजरा होतो. श्री क्षेत्र गाणगापूर येथे हा जन्म सोहळा दुपारी 12 वाजता केला जातो. काही क्षेत्री हा प्रदोषकाळी साजरा होतो.
श्री दत्तात्रेय अवतार निर्गुण आणि निराकार असला तरी श्री दत्त संप्रदाय सगुणोपासक आणि गुरुभक्तिप्रधान आहेत. याचबरोबर योग मार्ग, हटयोग, कठोर अनुष्ठाने आणि आत्मक्लेश याही परंपरा दत्त संप्रदायामध्ये प्रचलित आहेत. सगुण भक्ती आणि उपासना ही दत्त संप्रदायाची मध्यवर्ती भूमिका आहे. गुरुपरंपरेला महत्त्व असूनही दत्त संप्रदायामध्ये श्री दत्तात्रेयांनाच गुरु मानले आहे. त्यामुळे त्यांच्या किंवा त्यांच्या अवताराच्या मूर्तींचे किंवा पादुकांचे पूजन प्रामुख्याने केले जाते. शुद्ध आचार, सर्वांभूती परमेश्वर, सर्वांविषयी प्रेम, नामस्मरण, योग, ध्यान, निस्वार्थी आचरण यातूनच आत्मोन्नती आणि मुक्तीची वाट शोधत येते, हे दत्त संप्रदायाचे मत आहे. श्री दत्त संप्रदायामध्ये विविध पंथ आणि परंपरा प्रचलित आहेत. त्याचबरोबर कलियुगामध्ये अनेक संतांच्या माध्यमातून श्री दत्तात्रेयांचे कार्य झाले असून अशा संतांचे शिष्य आणि परंपरा निर्माण झाले आहेत. अशा तऱ्हेने दत्त जन्माची माहिती, दत्तात्रय महाराज कसे प्रकट झाले किंवा त्यांचा जन्म कसा झाला, कोठे झाला, आपण सविस्तर संपूर्ण माहिती पाहिली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जे कोणी दत्त सेवेकरी आहेत त्यांनी कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. ही माहिती थोडी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री गुरुदेव दत्त.